सगळं रस्सा बनवून झालेला आहे आणि आता सध्या ताटामध्ये अशा प्रकारे भाजी वाढलेली आहे. तर त्याचसोबत आम्ही स्प्राईट आणि कॉकटेल बनवलेला आहे. नमस्कार मित्रांनो, तर आज आहे होळी आणि होळी दिवशी आम्ही बनवलेला आहे गावरान चिकन कोंबडीचा रस्सा. तर इथं पुण्यामध्ये आम्हाला चारशे रुपये किलोने जिवंत कोंबडी मिळाली होती. तर ती कट केल्यानंतर पाऊण किलो भरली आणि त्याची आम्ही रेसिपी बनवलेली आहे. तर फायनली अशा प्रकारे हा रस्सा एकदम झणझणीत तरी आलेला झालेला आहे. तर सर्व डिटेल्स स्टेप बाय स्टेप कसा करायचा आहे या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचा अभिप्राय कळवा.
डोकं चालतं म्हणलं काय यायचं काय माझं काय म्हणलं. नाही नाही मी नाही नाही मी आता डिझाईन टीमला कॉल केलता ना तिथल्या.
वजर कसे किलो मिळाली कोंबडी?
चारशे चारशे रुपये किलो.
हां, देशी ना पण प्युअर
देशी गावरान आहे.
लय महाग आहे. फक्त कांद्यामध्ये केलं काय?
हे हे शिजवायचं आहे. मसाला ते करायला वेळ लागणार. शिजून थोडं.
लय आलं बाबा.
हम्म?
आज चालतं ना पोळी दिवशी चिकन
चालतंय ना, काय सगळे तेच खाते. कपाळ हालू दे यार, डोकं दुखते मला.
तरी केलं
चिकन खायचं माझ्यामुळे काय बंद केलं.
मग चिकनमध्ये हे असतंय ना लय.
हे अरे गावरान आणले ते ते बॉयचं बंदच केले पूर्ण.
तेच की बॉयलरच की, म्हणून मी चिकन नाही तर मटनच सुरू केलं.
बॉयचं बंदच केले.
त्याचं काय करतो आता
राईसमध्ये टाकायचं, शिजल्यावर टाकायचं असते ना, तर राईस त्यात
का नाही?
यूट्यूबला जसं व्हिडिओ बनवतात ना चिरायचं, तसं आपलं येतच नाही रे.
रेसिपी नाही ना?
तीस रुपये किलोच तांदूळ आहे.
बस तेवढा.
तांदूळ का तुला नाही?
मी धुत नसतो कुठं तांदूळ धुत नसतो मी.
मी पण धुत नव्हतो, बाकीच्यांचं बघून मी धुवायला सुरू केलं.
काय रे?
बाकीच्यांचं बघून सुरू केलं होतं.
बाकीचे.
फक्त कोथिंबीरच टाकलं होय.
हम्म.
ते जिरा बिरा आहे ते काय?
संपली ना जिरं.
हा,
ते येताना आणायला लागेल की जिरं. मीठ कुठं आहे रे?
किती टाकलं? दोन चमचे.
दीड.
पाणी बरोबर जेवढं राहील तेवढं घ्यायचं का
मला तर कुठं अंदाज राहायचा पाण्याचा?
नाही? अरे एक नंबर बनवतोय.
मी अंदाज तुमच्या टाक.
मला वाटतं जॉब सोडून आपण हॉटेल टाकून हे सुरू करू.
हां. योग्य उद्या पण खात नाही.
नाही, उद्या येणार होतो.
तर उद्या इंजेक्शन द्यायचं पोरगीला.
किती वाजता?
सकाळी जायचं.
खतरनाक. नमस्कार मित्रांनो, तर आज आहे होळी आणि होळी दिवशी आम्ही बनवलेला आहे गावरान चिकन कोंबडीचा रस्सा. तर इथं पुण्यामध्ये आम्हाला चारशे रुपये किलोने जिवंत कोंबडी मिळाली होती. तर ती कट केल्यानंतर पाऊण किलो भरली आणि त्याची आम्ही रेसिपी बनवलेली आहे. तर फायनली अशा प्रकारे हा रस्सा एकदम झणझणीत तरी आलेला झालेला आहे. तर सर्व डिटेल्स स्टेप बाय स्टेप कसा करायचा आहे या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचा अभिप्राय कळवा.